आता मी नाही येत, तू काम कर.
चल चल चल, फिरायचंय म्हणाव. हा, फिरायचंय म्हणाव. पाच येड काढायचं म्हणाव. हा, ते पाच येड काढायचं म्हणाव. पाच, हा, पाच वेळा फिरायचं, पाच वेळा फिरायचं म्हणायचं. किती?
मी इथं बसते तुझा, मी बसते.
नाही मला बसू नको म्हणाव.
पाय दुखते माझा.
बसू नको म्हणाव. नाही दुखत म्हणाव. चल उठ म्हणाव. उठ चल मग. नाही पप्पाला उचला लावीन म्हणाव.
जाऊ.
चल की फिरायला.
येते ना पुचून.
संग फिरू की चल, संग फिरू की चल. कना कना फिरायचं.
आधी.
नाही चालतंय ते इथे. चार पाच येड काढायचं, सुट्टी द्यायची नाही. सकाळ सकाळी 2-2.5 किलोमीटर तर निदान फिरत जावा. फिरलेलं चांगलं असतंय. हा, गुड्डी दिसली हो तुला? लगा ही चित्र इकडून आली ती माझी लगा. सकाळ सकाळची कुत्रा सुद्धा येऊन बसलाय लगा. हा आका, काय चाललंय बाया? हा, भारी वाटतंय का फिरायला? हा अंकिता, तसं नाही चालायचं जीवा आल्यागत. पाक जीवा आले का? आणट्या माझा लागा किती फास्ट चालते आणि तुम्ही किती दमान चालताय. ये जावा कान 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 कान. नाही आमच्या संग या इथनं, या इथनं संग जाऊ फिरायला. या या परत असं इकडे पळ. ये इकडं आमच्या संग चला. या आमच्या संग बरोबर बरोबर चला, मग तुम्हाला लोड होत नाही. या चला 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 चला. आमच्या सोबत आमचा डॉगी सुद्धा आलाय फिरायला बघा. आजी सुद्धा आली आहे. हॅलो.
आजी आली खाली फिरून.
फिरून आली का?
मग.
चला की आमच्या सोबत.
वर गेलती त्या ह्याच्या पतूर.
वर फरट्यापर्यंत गेलता का?
मग.
चला आमच्या सोबत आता.
होय, चला गे.
उठा.
चला चला.
उठा.
नको आता, आता जा घरी जाऊ.
नाही दमला असला तर बसा.
चला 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 चला.
आजी सकाळ सकाळ फिरते म्हणून आजीचं शरीर काटक आहे बघा ह्या वयात सुद्धा. आजीचं वय असेल बघा 80 लेवलनं.
आजीला काय तुमच्यासारखं पळ नव्हतं या.
नाही नाही, आम्ही तर कुठे पळतोय, दमान चालायचं.
दमान चालायचं आपलं.
बघा आपण कसल्या मस्त नगरीत राहतोय लगा. वातावरण कसलं मस्त आहे, स्वच्छता कसली आहे लगा इकडं. नशिबान तळ आहे आपल्या घरा शेजारी, पाणी हाय थोडं का म्हणा पण हाय, रस्ता हाय इथं. पाऊस पडला तरी चिखल होत नाही. होय आजी, होय आजी, पाऊस पडला तरी चिखल होत नाही.
हा.
कसलं फिराय वातावरण भारी आहे.
हा.
फिरत नाही ती हो. आता मी उठवून आणली जोर जोर यानं. उठवायला लागते रोजच्या रोज. अक्का तेवढी अक्का म्हणून तर अक्का ना आणट्यानं अक्का तेवढी उठती ती बघा.
उठलेली बाथरूमला जाऊन पुन्हा झोपते ती.
हा,
मुतलंय आज कोण ते पायरीवर कुणा ठेवाय.
आणट्यानं अक्का तुम्हाला सांगतो उठती ती लगेच.
म्हणलं ते पायऱ्या.
पाऊस आहे, पाऊस बारीक बारीक पाऊस, बारीक बारीक पाऊस येतोय. हा बारीक बारीक पाऊस येते रातभर, लय बारीक, नुसतं बारीक धोक्यागत. गेली बघा जोड. आर पळा गेला का ना पोरानं.
आम्ही काय तिकडे जात नाही बाबा.
चला का का आजी, आजी गेली माघारी. चला चला तळ्यावर येऊ येडा टाकून. चल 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 चला, पळत चढ चढायचं. कोणाला चढ चढते बघू. आणखी पळ, चल पळणी बार पळ की. अरे पोरगी पळाली माझी लागा आणि तुला का पळ ना. चल आपण दोघं पळू. हा तू जाते, मी आधी जाते बघू. घ्या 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 घ्या. कसं दिसतंय आपलं इथनं घर, या तळ्यावरून आपलं घर कसं दिसतंय मस्त पैकी. कसलं शेतात मस्त घर आहे हे, एकदम टकाटक मध्ये. हे आहे बघा तलाव. हो ही इथं आहे भरावा आणि इकडं ही पाणी, पाणी लय कमी आहे. इथं पाणी येतं फक्त, हे पूर्ण मोकळं आहे. पळगी जरा खान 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 जांभळ्याच तिथे जागा नसते. आणटेला का कसला बारीक लागा एवढा एवढा बरं अति उत्साहानं चालतो या. मम्मीच्या हाताला धरून आज चालतंय. त्या त्या आदत नाही या हिरी बसतात ना. बस का चल म्हणते पुढं. कसं आहे, लेकी पुढे फिरली ना गारणारी. मी सांगतोय तर नग बास म्हणली, परत बारकं लेकरू म्हणलं का गारणारी तुला फिरवलं ना. Don't नाव. एकदम मस्तपैकी वातावरण आहे बघा सकाळ सकाळचं. आले का आजी पण आली बघा तो का तिकडून तुम्हाला धावतो तो का यायला ती जाते आहे ना, तिथं वर येते, तिथनं माघारी जाते. ही तळ्याखालचा भाग बघा आमच्याकडचा. ती तळ्याखालनं अशी झाड दिसते ती. ही तळ्याखालचा एरिया आहे आणि ही तळ्याच्या वरचा. औ जाते माघारी वे, काम आहे म्हणून जाते माघारी वे.
काम आहे म्हणते.
नाही नाही ते आता जाय, चला चला पुढं. चल म्हणते.
काम आहे मला ग घरी. झाडून काढायचं,
नाही चल, काम राहू दे म्हणाव, काम राहू दे म्हणाव, काय गरज नाही.
रोज करायचं.
तुझं डोकं दुखतंय म्हणावं, काळजी घेत जा म्हणावं.
चल कशी नेते बघ, एवढी एवढी पोरगी बरोबर वडत नेते ना तुला. काळजी घे म्हणते. कामाला काय करायचं, काम निवांत होईल. चला आता माघारी इथनं चला. आणतो चला आता माघारी. असं त्यातनं जायचं पुन्हा अजून यायचं. कुठं तिथं कुत्री येते घरी, कुत्री येते, चल माघार चौथी दे चला. हां चला चला पुढं.
तिथले सरपाणी घेऊ का?
नको चला.
काटकं घेत
चला. आजी आली, आजी गेली अजून. चला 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 चला. आणतो ए आणतो. हात सोडून, हात सोडून मोकळं सोड, हात सोडून मोकळं सोड. हा बापू पण आलाय वे. बापू बापून कोण कोण आहे? बापून मोन आहे ते है ना. चला चल चल मोकळं हात चालून चल.
हात सोड.
हात हात सोड. हा चला, हातच धरायचा वे आज. आजी बघा, आजी त्यातल्या तर राऊंड काढते बरं. आजी खनाखन चालतीय. नाद करायचं नाही आजीचा ह्या वयात सुद्धा. आणि तो आजीची नात नाद गायला आली बरं आजी नाही आली.
मग तिला काम असतंय.
काम असतंय, काम एक कमी. तुला काल सांगितलंय एक काम कमी, पण निवांत मस्तपैकी आयुष्य जगलं पाहिजे. आयुष्यात पुन्हा वन्स मोर नाही, त्यामुळं आपलं हाई निरोगी जगलं पाहिजे. कसं आहे माझा अंट बघ.
परचील दमानं.
या लेकराबाळांचं जोपर्यंत चांगलं होत नाही तोपर्यंत आपली गरज आहे लेकराबाळांनी, कळलं का? त्यामुळं आयुष्य सुखानं जगा.
ए
पळू दे, पळू दे जरा, पळलेलं चांगलं असते सकाळ सकाळ.
पाय कसं रे तुझा? पाय कसं कर?
वर्गळीनं पळू नका र, पडचाल. ए आका पळू नको. भारी आहे ना बरं वातावरण. हम्म? एकदम टकाटक मध्ये, खटाखट मध्ये. आता घरी गेलं का थोडं व्यायाम करायचा. तर मित्रांनो आम्ही मस्तपैकी सकाळ सकाळचं फिरतोय, तुम्ही पण फिरत जावा. आणि आपल्या अनुच्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा. काय बघा आपली अंट पळते बघा पुढं, आणि आमच्यासोबत आमचं कुत्रं पण येतंय बघा. तर चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.